Madhura, ऐक ना.
बोला की.
अगं, सगळ्यांना काय डबे भरून देत असतेस?
आवडतं की.
हा, मग काय हॉटेल काढणार आहेस का?
बघू ना.
मग आजचा स्पेशल मेनू काय?
बॅचलर स्पेशल anda masala.
Okay.
Bachelor special anda masala करूयात अगदी सोप्या पद्धतीने, घरात जे साहित्य उपलब्ध असतं त्यामध्येच, आणि फार काही तामझाम न करता, वाटण न करता तरी हा anda masala तितकाच उत्कृष्ट आणि चवदार होतो. तर अशा छान छान अचूक प्रमाणबद्ध रेसिपीसाठी पटकन मधुराज रेसिपी फूडीला सबस्क्राईब करा. तर काय करूयात, सगळ्यात आधी इथे मी 6 कांदे घेतलेत, हे बारीक चिरून घेऊयात. anda masala तर करूच यात, पण इथे ना आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आपण छानपैकी लॉन्च केला आहे तुमच्या सोयीकरता. आणि त्यासोबत हे मस्त माझ्या आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं, तुमच्यासाठी खास खूप थॉटफुली हे क्युरेट करून घेतलं, डिझाईन केलंय, हस्तलिखित स्वरूपात आहे. कुठे कसं ऑर्डर करायचं, madhurajrecipeclub.com ही वेबसाईट आहे, लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ऑनलाईन ऑर्डर करायला त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबरची देखील लिंक दिली. ऑर्डर मेजरिंग कप इतकं फक्त व्हॉट्सॲप करा, आमची टीम तुमच्याबरोबर संपर्क साधेल. तर इथे कांदा बारीक, अगदी बारीक जितका शक्य असेल तितका चिरून घेतलाय. किसून घेतला तरी चालेल किंवा मिक्सरला प्युरी करून घेतली तरी चालेल. तव्यामध्ये पसरट तवा घेतला आणि त्यामध्ये 2 पळीभर तेल तापण्यासाठी ठेवलंय. आता यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घालूया. आता यात अगदी पाव चमचा मीठ घालायचं, मिसळून घेऊया. मिठामुळे काय होतं ना, कांद्यातलं पाणी पटकन बाहेर निघायला मदत होते आणि कांदाही एकतर मऊ खूप छान शिजला जातो आणि पटकन शिजला जातो, एकदम म्हणजे तो एकजीव होऊन जातो मिठामुळे. म्हणून मग थोडंसं कांदा शिजताना मीठ घालायचं. आता कांदा शिजतोय तोवर इथे मी 3 टोमॅटो घेतले, स्वच्छ धुवून घेतले. आता हे बारीक चिरून घेऊया. थोडी कोथिंबीर देखील चिरूया. कांदा बघा इथे एकसारख्या सोनेरी रंगावर भाजून घेतलाय, परतून घेतलाय, एकदम असा एकसंध झाल्यासारखा झालाय, एकदम तो मऊ झालाय, कांदा गळतो असं आपण म्हणतो ना, अगदी तसा झालाय. आता यामध्ये हे बारीक चिरलेलं टोमॅटो घालूयात, मिसळून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो अगदी एकजीव होईस्तोवर हे परतून घ्यायचं. चला इथे टोमॅटो पण छान शिजलाय, कांद्यासोबत अगदी एकजीव झालाय, एकसंध झालाय. आता या स्टेजला यामध्ये आपले मसाले घालूयात, ज्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1.5 चमचा धणेपूड, लाल तिखट 2 चमचे, 1.5 चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ. मीठ आत्ताच घाला म्हणजे ते छान लागलं जातं मसाल्याला. आता हे मिसळून घ्यायचं. यामध्ये कोथिंबीर देखील घालूयात.
आता हा मसाला छान मिसळला गेला की यामध्ये गरम पाणी घालायचं, अगदी थोडं थोडं, जेणेकरून मसाला आपला शिजेल छान, एकजीव होईल. गरम पाण्याचाच वापर करा, थंड पाणी नका घेऊ. बहारदार काय सुरेख रंग आला. आता हा मसाला बाजूला घेऊयात तव्याच्या आणि याच्या मधोमध 1 चमचा फक्त बेसन घालूयात. बेसनही भाजून घ्यायचं. तर बेसनमुळे काय होतं ना, जे आपण मसाला करणार आहोत anda masala, त्याचा टोमॅटो एक बाजूला, कोथिंबीर एक बाजूला, टोमॅटो एक बाजूला असं नाही होत. हा मसाला आहे किंवा ग्रेव्ही आहे ही एक संध एकमेकांना घट्ट चिकटून राहते, मिठी मारते, म्हणून मग बेसन. चला आता बेसन भाजून झालं, बघा छानपैकी भाजलं बेसन. आता हे मसाल्यामध्ये एकजीव करायचं आणि यामध्ये आता बऱ्यापैकी पाणी घालायचं, मिसळून घेऊया. या मसाल्याला एक उकळी काढून घेऊयात. अंडा मसाल्याचा बेस म्हणजे मसाला तयार आहे. आता यामध्ये अंड फोडून घालायचं. तर काय करूयात, मसाला बघा काय कमाल दिसतोय, खूप छान रंग आलाय, टेक्स्चर आलाय. आता चमच्याने ना हलकंसं एक बाजूला मसाला करून घ्यायचा जितका शक्य असेल तितका, आणि यामध्ये सरळ आहे ना एक अंड फोडायचं. इथेही तसंच करूयात, थोडासा मसाला बाजूला आणि अंड. ही सेम स्टेप रिपीट करत जायची, तुम्हाला किती अंडी त्यामध्ये घालायची त्या हिशोबाने. कमाल दिसते. आता यावर झाकण ठेवूयात. कसं दिसतंय? खाणार?
हो.
<laughs> मंथनला अंड विंड आवडत नाही, उगाच हो म्हणतोय. तो चिकन खातो हो ना. आणि काय मटन आणि ऑमलेटचा रोल आवडतो त्याला, चपातीत गुंडाळून फ्रँकी केलेली.
मटन.
आता हे अगदी मंद आचेवर अंड छान शिजेपर्यंत 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायचं. tava anda masala इथे बरोबर 10 मिनिटं अगदी मंद आचेवर वाफवून घेतलं आणि बघूयात आता. आ हा हा हा, क्या बात है, काय सुरेख रंग आलाय. आणि सुरी घालून बघूयात अंड शिजलं का नाही. येस, अंड देखील छान शिजलंय, एकूण एक स्टीफ झालंय. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. क्या बात है, आहे की नाही? अगदी कमी त्रासात कमी मेहनतीमध्ये चमचमीत असा हा tava anda masala तयार होतो. कमाल लागतो. पोळीसोबत खा, पराठ्यासोबत खा, भाकरीसोबत खा, भातासोबत खा, जबरदस्त होतो. आणि डब्यामध्ये नेण्यासाठी पण आहे ना ही परफेक्ट डिश आहे. अंड उकडायची गरज नाही, सेपरेट ऑमलेट करायची गरज नाही, आहे तसा कमाल होतो. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.